पौर्णिमा आणि अमावस्या, दोन बहिणींची पौराणिक कथा. पूर्वीच्या काळी अमावस्या आणि पौर्णिमा या दोन बहिणी होत्या. दोघीही सुंदर, तेजस्वी आणि चंद्राच्या कुटुंबातील होत्या. पण त्यांचे स्वभाव मात्र पूर्णपणे भिन्न होते. एकदा चंद्रदेवाने आपल्या दोन्ही कन्यांना बोलावले आणि त्यांना पृथ्वीवर जाऊन लोकांची सेवा करण्यास सांगितले. तेव्हा पौर्णिमा आनंदाने म्हणाली, "पिताश्री, मी पृथ्वीवर जाईन आणि लोकांना तेज, प्रकाश आणि भरभराट देईन." तर अमावस्या मात्र नाराज झाली. तिने विचारले, "मी तर काळी, सावळी आणि दुर्बल आहे. मला कोण स्वीकारेल?" चंद्रदेव म्हणाले, "बेटी, प्रत्येकाचा काही ना काही उपयोग असतो. तू देखील पृथ्वीवर जाऊन लोकांचे भले करशील." पौर्णिमा पृथ्वीवर आली आणि तिने चंद्राच्या तेजाने संपूर्ण जग उजळून टाकले. तिच्या दिवशी समुद्राची भरती येऊ लागली. फळे, फुले, झाडे यांना संजीवनी मिळाली. लोकांनी तिची पूजा करायला सुरुवात केली आणि तिला शुभ मा मानले. पौर्णिमा आनंदाने चंद्रदेवांकडे गेली आणि म्हणाली, "पिताश्री, लोकांनी मला स्वीकारले आहे. मी त्यांच्या जीवनात आनंद आणि सौंदर्य आणत आहे." अमावस्या मात्र दुःखी होती. ती पृथ्वीवर गेली, पण तिच्या काळ्या रात्रींमुळे सर्वत्र अंधार झाला. लोक भयभीत होऊ लागले. भूत, पिशाच्च, राक्षस आणि वाईट शक्ती तिच्या रात्रींमध्ये वाढू लागल्या. कोणीही तिची पूजा करत नव्हते. ती चंद्रदेवांकडे जाऊन म्हणाली, "पिताश्री, मला कोणीच स्वीकारत नाही. माझ्या काळ्या रात्री लोकांना भीती वाटते. माझा काहीच उपयोग नाही." चंद्रदेव हसले आणि म्हणाले, "बेटी, काळोखाशिवाय प्रकाशाचे महत्त्व कसे समजेल? तूच लोकांना शांतता, विश्रांती आणि गूढता देणार आहेस. तुझ्या रात्री ध्यानधारणा, गूढविद्या आणि तपश्चर्या केली जाईल." त्यामुळे अमावस्या पवित्र मानली जाऊ लागली. साधू संत, ऋषीमुनी यांना अमावस्या ध्यान साधनेसाठी उत्तम वाटू लागली. काही लोक वाईट शक्तींसाठी अमावस्येचा वापर करू लागले. पण धार्मिक लोक या दिवशी पितृकार्य, दानधर्म आणि विशेष पूजा करू लागले. या कथेतून शिकण्यासारखे, प्रकाश आणि अंधार यांचा स्वतःचा एक वेगळा उपयोग असतो. जीवनात वाईट वाटणाऱ्या गोष्टी देखील कोणत्या ना कोणत्या कारणासाठी महत्त्वाच्या असतात. पौर्णिमा आपल्याला उत्सव आणि आनंद शिकवते, तर अमावस्या शांती आणि गूढता शिकवते. अमावस्या आणि पौर्णिमा या दोघीही महत्त्वाच्या आहेत. पौर्णिमेने प्रकाश दिला, तर अमावस्येने विश्रांती दिली. म्हणूनच जीवनात दोन्ही आवश्यक आहेत, सुखही आणि संघर्षही. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.